बंधू भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो, 7 तारखेला मतदान आहे. निवडणूक जी आहे ती लोकसभेची आहे आणि आपण 7 तारखेला मतदान करून पुढचे 5 वर्ष आपला खासदार म्हणून जबाबदारी कोणावरती टाकायची हा अतिशय महत्वाचा निर्णय घेतोय. मतदान या शब्दामध्येच दान हा शब्द आहे. पवित्र काम असतं आणि त्या पवित्र कामाच्या माध्यमातून ज्याला आपण आशीर्वाद देतो, ज्याला आपण शुभेच्छा देतो, त्याच्याकडनं निश्चितपणे आपल्या काही अपेक्षा असतात. खासदारांनी आपल्यासाठी काय करायचं असतं? खासदारांनी केंद्र सरकारकडनं मोठ्या योजना आणायच्या असतात, हजारो कोटीच्या योजना आणायच्या असतात.
फोन उचलत असतो.
फोन तर उचलायचाच असतो, परंतु खासदार म्हणून केंद्र सरकारच्या मोठ्या योजना आणून मोठा निधी केंद्राकडनं आणायचा असतो. त्याच्या बरोबरीने आपल्या भागामध्ये केंद्र सरकारशी संबंधित ज्या अडचणी आहेत, जे प्रकल्प आहेत, त्या अडचणी सोडवण्यासाठी केंद्रामध्ये जाऊन आपला आवाज, आपले परिश्रम आणि आपला वेळ घालून त्या अडचणी सोडवायच्या असतात. पाण्याचा विषय जसा महत्वाचा आहे तसा रोजगार निर्मितीचा विषय देखील महत्वाचा आहे. आपल्या भागामध्ये मोठे उद्योग आणण्याची जबाबदारी जी आहे ती आपल्या आमदारांनी स्वीकारलेली आहे. 250 हेक्टरची MIDC आता मंजूर करून घेतली आहे, पण तिथे मोठा प्रकल्प आणायचा म्हटलं तर आपल्याला कोणाची मदत लागणार आहे? केंद्र सरकारची मदत लागणार आहे. केंद्रातल्या सरकारची मदत जर आपल्याला हवी असेल तर खासदार कोणाचा पाहिजे? 30 तारखेला धाराशिवला, उस्मानाबादला आदरणीय नरेंद्र मोदी साहेब येणार आहे आपल्या सर्वांबरोबर भेटून मार्गदर्शन करायला. आई तुळजाभवानीच्या या भूमीमध्ये स्वाभाविकच आहे की मोदी साहेब आपल्याला खूप काही सांगणार आहेत, खूप काही देणार आहेत आणि पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मला ताकदीने प्रयत्न करावे लागणार आहे. आपल्या सर्वांना मी विनंती करणार आहे की तुम्ही प्रयास करा खरं काय ते समजून घेण्याचा, योग्य काय आहे ते समजून घेण्याचा आणि आपलं हित कशामध्ये आहे ते समजून घेण्याचा. आणि मला खात्री आहे की तुम्ही जर योग्य पद्धतीने हा प्रयत्न केला, विचार केला, प्रयास केला तर 7 तारखेला आपण निश्चितपणे महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहाल. घड्याळाच्या समोरील बटन आपण दाबाल आणि महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने आपण निवडून द्याल ही मला पूर्ण खात्री आहे.
अर्चना ताई नाव गाजते, अर्चना ताई नाव गाजते.